नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी वीस वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. त्यापूर्वी आज उमेदवारांच्या प्रचारतोफा थंडावलेल्या आहेत आणि वीस नोव्हेंबर रोजी मतदान पार पडण्यासाठी प्रशासनाकडनं नेमकं कशा पद्धतीने तयारी करण्यात आली आहे याबाबतची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी श्री भूषण अहिरे सर. त्यांच्यासोबत आपण संवाद साधूयात. सर, आतापर्यंत निवडणुकीचं कशा पद्धतीने कामकाज पार पडलं आहे?
अ, सर्वांना नमस्कार. अठरा पाचोरा विधानसभा मतदारसंघासाठी अ, दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या कालावधीमध्ये आपलं मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. अ, यामध्ये जे आपले भडगाव पाचोरा मतदारसंघातले सर्व मतदार आहेत त्या सर्व मतदारांना प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की जास्तीत जास्त आपला मतदानाचा टक्का कसा वाढावा, किमान पंच्याहत्तर टक्के मतदान आपल्याला या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये आपल्याला सर्वांना अपेक्षित आहे. आणि त्या अनुषंगाने दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी ज्यावेळेस आपली आचारसंहिता डिक्लेअर झालेली होती तर आत्तापर्यंत आपल्या प्रशासनाच्या वतीने ज्या सगळ्या काही टप्पे टप्पे आहेत आपल्या इलेक्शनच्या अनुषंगाने ते परिपूर्ण पद्धतीने चांगल्या पद्धतीने आपण ते सर्व पूर्ण केलेले आहे. आता आपण अंतिम टप्प्याकडे वळत आहोत, जो मतदानाचा जो टप्पा आहे वीस तारखेला, तर त्यासाठी आपल्या ज्या तीनशे पंचावन्न टीम्स आहेत ह्या सर्व तीनशे पंचावन्न टीम्स उद्या सकाळीच नऊ वाजता आपल्या या ठिकाणाहून सर्व त्यांची मतदान मतदानासाठी आवश्यक असलेलं सर्व साहित्य सामग्री घेऊन डिस्पॅच होणार आहे. सकाळीच नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत ते आपल्या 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 पोलिंग स्टेशन्सवरती पोहोचणार आहे. त्यासाठी जवळपास एकोणचाळीस बसेस आणि चौऱ्याहत्तर आपल्या क्रुझर एवढं सगळं काही एकशे तेरा रूट्ससह हे सगळ्या पोलिंग पार्टीज आपल्या मतदान केंद्रावरती पोहोचणार आहेत.
वी वीस नोव्हेंबर रोजी जे मतदान प्रक्रिया पार पडणार आहे त्यासाठी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी काय उपाययोजना करण्यात आलेल्या आहे, तुमच्या काय सूचना असणार आहे?
कायदा व सुव्यवस्थेचा कोणत्याही प्रकारचा प्रश्न आपण आत्तापर्यंत तरी निर्माण होऊ दिला नाही. अवघा महिना निघून गेलेला आहे तरी पोलीस प्रशासन म्हणा, महसूल प्रशासन म्हणा, आमच्या F S T, S S T, V S T teams सगळं काही अत्यंत चांगल्या पद्धतीने, चोख पद्धतीने सर्व आपल्या आपल्या जबाबदाऱ्या सांभाळत आहे. आपले जे दोनशे सतरा लोकेशन्स आहे तर त्या दो दोनशे सतरा लोकेशन्सला तीनशे पंचावन्न मतदान केंद्र आहे, तर त्यापैकी एकशे शहाण्णव मत लोकेशन्सला ज्या ठिकाणी दोनशे शहात्तर मतदान केंद्र आहे अशा ठिकाणी आपण सी सी टी व्हीची व्यवस्था केलेली आहे. त्या त्याचं लाईव्ह ब्रॉडकास्टिंग हे होणार आहे आणि ते लाईव्ह ब्रॉडकास्टिंग होत असताना त्याची पूर्णपणे वेबकास्टिंग हे आम्हाला आर ओ ऑफिसला, डी ओ ऑफिसला आणि सी ओ ऑफिसपर्यंत ती पूर्ण लाईव्ह वेबकास्टिंग आम्हाला ती दिसणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा सु कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर क्विक रिस्पॉन्स आमचा त्या ठिकाणी जाणार आहे. त्याच पद्धतीने एकवीस लोकेशन्सला आपले मायक्रो ऑब्झर्वर बसवणार आहोत आपण. त्या ठिकाणी मायक्रो ऑब्झर्वर देखील त्या ठिकाणच्या पोलिंग स्टेशन लोकेशनला पूर्णपणे चाललेल्या मतदान प्रक्रियेचं सूक्ष्म निरीक्षण त्या ठिकाणी करणार आहे. आणि पोलिसांमार्फत मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ऑलरेडी उपलब्ध झालेला आहे. होमगार्ड्स म्हणा, सी आर पी एफ म्हणा, सी ए पी एफ म्हणा आणि स्टेट पोलीस म्हणा, सगळ्यांच्या चांगल्या पद्धतीने टीम्स तयार झालेल्या आहेत आणि कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही आणि स्मूथली पूर्णपणे इलेक्शन प्रक्रिया पार पडेल यासाठी महसूल व पोलीस प्रशासन सज्ज आहे.
शेवटचा प्रश्न, मतदार मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना एवढंच आवाहन करू इच्छितो की आपली ही जी मतदान प्रक्रिया आहे, आपण वारंवार आपलं इतर वेळेस आपलं मत नोंदवत असतो. म्हणजे एखादी प्रशासनाच्याबद्दल, एखाद्या वेळेस आपण शासनाच्याबद्दल किंवा इतर सगळ्याच अनुषंगिक बाबीत आपण आपलं मत नोंदवत असतं. त्यावेळेस आपल्या मताला कोण किती रिप्लाय करेल, कोण कोणत्या पद्धतीने प्रसिद्ध प्रतिसाद देईल याची काही शाश्वतता नसते. परंतु आत्ताचं जे आपण मत नोंदवणार आहोत त्या मताला तुमचं व्हॅल्यू आहे आणि ते व्हॅल्यू फार म्हणजे मोठं आहे. त्याचं कोणत्याही प्रकारचं याच्यामध्ये काय म्हणता येईल किमतीमध्ये त्याचं हे होऊ शकत नाही, मूल्य होऊ शकत नाही. त्यामुळं मला सर्व मतदारांना विनंती आहे की आपल्याला जो उमेदवार जो आपल्या भडगाव पाचोरा मतदारसंघासाठी चांगल्या पद्धतीने काम करू शकेल, आपल्या भडगाव पाचोरा मतदारसंघातील सगळ्या प्रकारचे विकास कामं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मार्गी लावू शकेल आणि आपल्या सर्व समाजात या ठिकाणचे जे रहिवासी आहेत, या ठिकाणचे आपले वेगवेगळ्या समाज घटकातले बांधव आहेत, त्या सगळ्यांच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी जो व्यक्ती मोठ्या प्रमाणात काम करेल अशा उमेदवाराला आपण मत द्या असं प्रशासनाच्या वतीने आपल्याला आवाहन करण्यात येत आहे. आणि आपला जो मतदारसंघ आहे तो मतदारसंघ आपण सर्व मतदारसंघातील सग सर्व मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे की मतदानासाठी बाहेर पडा. तर त्यासाठी प्रशासनाच्या वतीने मोठं आवाहन करण्यात येत आहे की जास्तीत जास्त मतदान करा, किमान पंच्याहत्तर टक्के तरी मतदान आपलं या ठिकाणी झालं पाहिजे अशी प्रशासनाच्या वतीने अपेक्षा आहे.
धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर हे होते पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी श्री भूषण अहिरे सर आणि त्यांनी आपल्या सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजसोबत संवाद साधत निवडणूक प्रक्रियेबाबत माहिती दिली आहे. तसेच जास्तीत जास्त मतदारांनी निवडणूक प्रक्रियेत सहभागी होऊन आपलं मत नोंदवावं असं त्यांनी आवाहन यावेळी केलं आहे. कॅमेरामॅन इसा तडवीसह चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज, पाचोरा.